Hello my family, my family, पुन्हा मी तुमच्या भेटीला आले एक नवीन कॉमेडी, हसी मजाक. तुम्ही ट्रेसमध्ये असाल, मी ट्रेसमध्ये असेल तर हा व्हिडिओ बघा आणि एन्जॉय करा. तर काय झालं आता, काय आहे? आत्ता वाजलेले आहेत, आत्ता वाजलेले आहेत, हां किती? तुमच्याजवळ पण आहे ना घड्याळात, बघा ना तुम्ही. मी काय सांगू, मी नाही सांगणार, मी सांगणार नाही, कारण आमच्या घड्याळातलं शेल संपलेलं आहे आणि आता घड्याळ सध्या बंद आहे. त्याच्यामुळं तर ऐका, आता हळदी कुंकवाचे दिवस आहेत, हळदी कुंकू चालू आहे, महिलांची आवराआवर, हे आवर ते आवर, मेकअपमध्ये जायचं, काय म्हणतात पार्लरमध्ये जायचं, मेहंदी लावायची, फेशियल करायचं, हे करायचं ते करायचं ते करायचं, इतकं महिलांचं चालू आहे. मंगळवार आला, शुक्रवार आला की चालू केस कटिंग, आयब्रोज, ह्या त्या सगळ्या पार्लरमधले जे काही आहेत ना ते प्रकार लेडीजचे एवढे चालू आहेत. आणि त्याच्यातून वेळेत वेळ करताना, वेळात वेळ काढत असताना एका स्त्रीला वेळच मिळत नाही. घरातली पण स्वच्छता करावी लागते, अख्खी स्वच्छता करायचं, मग हळदी कुंकवाला बायकांना बोलवायचं, मग त्यांच्या मस्त मस्त साड्या घालायच्या, हे करायचं ते करायचं, हा प्रकार सगळा असतो. तुमच्याही घरी आहे आणि माझ्याही घरी आहे. तर एका एका माझ्या मैत्रिणीच्या घरी इतकी जबरदस्त, आणि ती एकदम हायफाय, एकदम श्रीमंत, म्हणजे एकदम श्रीमंत म्हणजे रिच म्हणजे रिच रिचच आहे ती. ही इतकी रिच आहे ना की विचारायला सोय नाही. ती कुठलेच काम करत नाही. काहीही काम करायला लागली की मिस्टरांना सांगते, काहीही काम करायचं असेल की मिस्टरांना सांगते. तर असंच एकदा काय झालं, तिचं कामच चालू असतात, मग ती काय म्हणते, ऐकलं का हो, कसं, हो ऐकलं, असे मिस्टर म्हणतात, ऐकलं ना मॅडम, बोला तुम्ही, आम्ही ऐकतच आलो आहे. नवऱ्यांचा आपण पण असं बोलले की आपले नवरे असेच बोलतात. असंच मग एक नवरा म्हणतो, ऐका ना, उद्या काय करा माहिती आहे का, जरा दहा पंधरा वीस मिनटं तुम्ही लवकर निघा. का का मी माझ्या वेळेतच निघणार, काम जॉबला जायचं आहे मला, मी माझ्याच वेळेत निघणार, मी तुझ्यानुसार चालणार नाही. लागली तिथं लगेच भांडण. थोडंसं बायकोने काय सांगितलं की नवरा लगेच उलटा पालटा, नाही मी तुझ्यानुसार चालणार नाही, मी माझ्या माझ्याच कामाप्रमाणे चालणार. अहो तुम्हीच तुमच्या कामाप्रमाणे चाला, पण मी माझं काय सांगते ते तरी ऐका. लगेच चालू केलं टपा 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 टपा, असं ती म्हणते नवऱ्याला. हां, तर नवरा म्हणतो ठीक आहे बोल, का लवकर जायचं?
अहो ऐका ना, हळदी कुंकू आहे, अजून माझी घराची आवरावर करायची नाही. आपल्या घरी ती बाई येणार आहे स्वच्छता करायला, मग त्याच्यासाठी मला काय बाहेर गेलं तर मग ती बाई घरकामाला येईल आणि मग मला काही वेळ मिळणार नाही. मी तिथून आले आणि ती बाई निघून जाईल. त्याच्यासाठी तुम्ही काय करा, आज मी सकाळपासून घराच्या बाहेर पडणार नाही. मी आज घराच्या बाहेर पडणार नाही आहे, तर तुम्ही काय करा, उद्या सकाळी अर्धा तास आऊ लवकर जा. कारण माझी एक मैत्रीण आहे, इतकी भारी आहे ना माझी मैत्रीण ती. तुम्ही गेला ना की ती तुम्हाला ग्लास देणार, चहा देणार, बसा भाऊजी, ह्या भाऊजी, असं तसं म्हणणार. मग आनंद झाला साहेबांना, आनंद झाला, मैत्रिणीच्या घरी जायचे. नाही पण तिचे मिस्टर एवढे भारी असतात ना, तिच्याशिवाय हे इकडं नाही ते तिकडं नाही, हे बरोबर जाग्यावर आणि आपल्या बायकोच्या समोर, असे तिचे मिस्टर. असे कोणाकोणाचे मिस्टर आहेत की नाकाच्या समोर चालणारे, फक्त माझी बायको म्हणजे माझीच बायको एवढंच म्हणणारे. कमेंट्स करा आणि सांगा, तुम्ही कमेंट्स नाही करत हो, काय झालं तुम्हाला लिहिता येत नाही का? कमेंट्स नाही लिहिता येत? मग मी त्याच्यावर एक दिवस व्हिडिओ पाठवू का, कसं कमेंट्स लिहायचं आणि कोणाचं पण कॉंग्रॅच्युलेशन कसं करायचं. आता मी एवढे व्हिडिओ काढते, तुम्हाला आवडू नाही तर नाही आवडू, पण करा ना माझं जरा कॉंग्रॅच्युलेशन. माझ्या नवऱ्याला जरा बरं वाटेल ना, ही व्हिडिओ काढतील लोक हिला करतात, जरा ह्यांना करा ना प्लीज प्लीज, मला कॉमेंट्स करा, माझ्या व्हिडिओला लाईक सबस्क्राईब करा. करता हो तुम्ही, पण कमेंट्स केलं की नाही म्हणजे आमच्या ह्यांना वाटत बापरे माझ्याशिवाय सुद्धा हिला विचारतात. जाऊ दे, ही तर आमचं रोजचंच आहे. तर ती मी मिस्टरांना सांगते की माझ्या मैत्रिणीच्या घरी तुम्हाला जायचं आहे आणि तिच्या घरी जाऊन तुम्हाला काय सांगायचं माहिती आहे का, हळदी कुंकवाला तुम्हाला तुमच्या मैत्रिणींनी बोलवलं आहे, एवढंच बोलायचं, जास्त काही बोलायचं नाही आहे. अगं बाई एवढंच आहे ना, ठीक आहे चल, अर्धा तास कशाला, पाऊण तास अगोदर जातो, कारण मला बोलता येईल, त्यांचे मिस्टर असतील, त्यांची मुलं असतील, सगळं एन्जॉय करतो, थोडासा हसी मजाक वगैरे वगैरे करतो. अशी ती फॅमिली खूप भारी असते. मिस्टर पण कॉमेडी मॅन असतात, कॉमेडीच राहायला पाहिजे आयुष्यात. काय करता सिरियस राहून, काही गरज नाही सिरियस राहून जगात. हसी मजाक आणि तुम्ही पण हसा, लोकांना पण हसवा आणि हसण्यासारखेच कामं करा. कुणी म्हणलं कार्टून असल्यावरच हसावं लागतं, असं काही नाही. त्यांच्या संसारातली आपल्या संसारातलं एकमेकांना सांगून हसी मजाक करून व्यवस्थित राहिलं तर संसार अतिउत्तम होतो.
तर मिस्टरांना झालेला आहे आनंद, उद्या मैत्रिणीच्या घरी जायचं आहे. तर मिस्टरांची मजा, एकदम परफ्यूम मारून, हे मारून, ते मारून, एकदम हाय फाय ड्रेस ब्रेस एकदम सुंदर घालून मिस्टर. बायको बघतीये, साहेब आमचे कसे नटते, साहेब आमचे कसे नटते. बायको बघतीये अशी अशी करून. पण बायकोला काय कधीच बायकोला कधीच आवडत नाही की आपल्या नवरा लई नटला भेटला, नाही आवडत. मला तर नाही आवडत बाबा. तुम्हाला आवडतो का तुमचा नवरा नटलेला? मला तर अजिबात आवडत नाही. नटला नको म्हणून. तर साहेब नटले बिटले, मग गेले बाहेर, शूज वगैरे घातले मस्त. चल ग मी येतो. ती म्हणले हो या, आणि महत्त्वाचं जा तिच्याकडे आणि सांगा तिला मी हळदी कुंकवाला बोलवलं आहे म्हणून. हो हो सांगतो सांगतो सांगतो. आता इथून पुढची मजा नक्की बघा. साहेब गेले, दाराला नॉक केला, बेल होती त्यांची, बेल बंद होती, बेलला नाही वाजली. नॉक टक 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 टक. कोण आहे कोण आहे करत आली मैत्रीण. अहो वहिनी मी आहे, मी मी दार उघडा. उघडते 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 भाऊजी. अयो भाऊजी तुम्ही. मग भाऊजी पण आले लाडात. त्यांना माहिती आहे त्यांची आणि त्यांची मस्करी खूप चालते, एकदम निर्मळ स्वच्छ पाण्यासारखी, जसं पाणी खळखळतं ना तसं. कारण ते तिला मेहुणी मानतात, त्यांच्या बायको बायकोची बहीण म्हणजे ह्यांची कोण झाली मेहुणी. आणि त्याच पद्धतीने ते बोलतात तिला. कसे बोलतात ऐकायचं ऐकायचं, पण कमेंट्स करून सांगायची माझा व्हिडिओ आवडला की नाही आवडला. तर बाई वाड्यावर या, बाई वाड्यावर या. म्हणलं हे काय नवीन प्रकार. ती पण इंटरनॅशनल असते, ती पण त्यांच्यावरची असते. कशाला बाई वाड्यावर या, बाई वाड्यावर या, तुझा आता थांब तुझ्या बायकोला फोन लावते. अहो नको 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 नको, थांबा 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 वहिनी वहिनी थांबा.
मग तेवढ्यात काय हे काय नवीन वाड्यावर या म्हणजे काय, मी वाड्यावर येणार आणि तुमची बायको कुठे जाणार? तसं नाही हो वहिनी, वाड्यावर या, तुमच्या मैत्रिणींनी सांगितलंय, माझ्या मैत्रिणीला बो सांगा. माझ्या मैत्रिणीने असं सांगितलं वाड्यावर या बाई, वाड्यावर या. नाही नाही, माझी मैत्रीण असे सांगू शकत नाही. काय काम आहे वाड्यावरती? आज कोणता वार आहे? शुक्रवार आहे. हो, मग शुक्रवारचं आज काय असतं महिला मंडळांचं? शुक्रवारचं काय असतं, आज काय असतं काय माहीत नाही. अहो मॅडम, आता संक्रांत झाली, आता दर मंगळवार आणि दर शुक्रवार तुमचा एंगेज दिवस, तुम्ही इकडे जाणार तिकडे जाणार, तशीच तुम्हाला आमच्या वाड्यावर बोलवले आमच्या मॅडमनी. आता अशा दोन चार मी देणार होते तुम्हाला, पण एवढं मोठं पब्लिक बघते म्हणून मी शांत बसले, नाहीतर माझ्या इथं आलं होतं अशा अशा देणार होते व्या. पुढचे गाडीला जागा तुम्ही भरा, व्या देणार होते यांना, व्या नाही दिल्या. मैत्रिणीचा नवरा आहे श्रीपंत, एकदम रिच आहे रिच. त्यांनी मजा केली. मी कशाला वाड्यावर, अहो हळदी कुंकाला वाड्यावर, खरं हो खरं झालं तुमचं. मग तुम्हाला कॉफी बनवू की चहा बनवू? मला आता काहीच नको आहे, मला काहीच नको आहे. सर कुठे गेले, कुठे आहेत आपले बंधुराज? आहे झोपलेले, अजून उताने पडलेत. मग उठवा त्यांना, पालतं करा. आता उताने पडल्यावर आपण पालतं कशाला करायचं, त्यांचं त्यांनी होतील, आपण विषय घेत नाही त्यात, असं ती बायको म्हणते. <laughs> ठीक आहे ठीक आहे वहिनी, तुम्ही वाड्यावर जा, आज संध्याकाळी हळदी कुंकू मस्तपैकी एन्जॉय करा, असं म्हणून ते निघून जातात. अशी फॅमिली पाहिजे हो, अशी फॅमिली. एकमेकांनी जरी पुरुषांना बोललं, स्त्रीने जरी एका पुरुषाला बोललं ना, तरी समोरच्याच्या व्यक्तीला काहीही वाटलं नाही पाहिजे. एवढं स्वच्छ आणि सुंदर मनाने जर आपण बोललं तर कशाला हो हे संशय हा प्रकार राहील, नाही राहणार. मला तर वाटत नाही नाही राहणार. म्हणून तुम्ही पण स्वच्छ राहा, पुरुष वर्ग पण स्वच्छ राहा. स्वच्छ म्हणण्यापेक्षा नितळ पाण्यासारखं क्लिअर, अजिबात आपल्याला कोणाचाही कोणीही आपल्याला नावं नाही ठेवणार या प्रकारे जर आपण राहिलं, ती मैत्रीण असू, ही बहिणी असू, कुणी असू कुणी असू, इतकं स्वच्छ राहा. ह्या भाऊसारखं आणि ह्या वहिनींसारखं आहे की नाही? आपण आपल्या मनावर ठरवायचं कसं राहायचं काय ते, काय गरज आहे उगाच. आता ह्या विषयावर सुद्धा मी एक दिवस व्हिडिओ काढणार आहे.
मग आज मॅडम जाणार आहेत वाड्यावर हळदी कुंकवाला. अशा नटणार आहेत ना, अशा नटले की दाखवते बरं का मी तुम्हासनी. बघा मग आणि कमेंट्स करून सांगा मी व्हिडिओ कशी काढते, आवडतेत की नाही आवडतेत. आणि मी सुद्धा हळदी कुंकू करणार आहे आणि हळदी कुंकवाला तुम्हाला सुद्धा बोलवणार आहे, तुम्ही सुद्धा यायचं. आणि काय पाहिजे असेल तर मला कमेंट्समध्ये सांगा की हळदी कुंकवाला कुठलं वाण ठेवावं, हा विचार करते मला हा वाण कुठलं ठेवायचं, सुचेना झाले सुचेना झाले. कारण ती देती चमचा, ही देती वाटी, ती देती ग्लास, ही देती प्लेट, ती देती काय म्हणतात त्याला हळदी कुंकू, ती देती टोकरी प्लास्टिकची. तिच्याकडून परत आला चमचा, तिच्या घरी गेले परत आला चमचा. बापरे, पिशवी भरून चमचे झाले माझ्याकडं. आता ह्यांना एवढे चमचे झाले, पण आता मी काय आणू तुम्ही मला कमेंट्स करून सांगता का मी काय देऊ? प्लीज सांगा सांगा सांगा. आणि माझा व्हिडिओ तुम्ही बघा आणि शेअर करा, सबस्क्राईब करा प्लीज प्लीज प्लीज. लय कष्ट असतात ओ व्हिडिओ बनवायला. आता जेवणार मी, पण किती वाजले बघा, सांगा मला पण किती वाजले प्लीज. माझे आवडती.